जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमधून मिशन आरंभच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात. सुरू केलेला हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून काळाची गरज असल्याचे प्रतिपादन सौ अंजनी प्रवीण ढोकणे यांनी केलं आहे. या उपक्रमासंदर्भात आपले मत व्यक्त करताना त्या पुढे म्हणाल्या की या मिशन आरंभ उपक्रमामुळे विद्यार्थ्यांची बौद्धिक पातळी उंचावून भविष्यात त्यांना हमखास याचा फायदा होणार आहे. हा उपक्रम सुरू झाल्याने शासनाच्या शिक्षण खात्याचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे. या प्रसंगी केंद्रप्रमुख श्रीमती गायकवाड निलिमा, मुख्याध्यापिका सौ रंजना सोनवणे, श्री मनोज भापकर, विशेष शिक्षक उपशिक्षिका श्रीमती अश्विनी कचरे, श्री कारले सर, गोपाळवाडी कदम सर चेडगाव उपस्थित होते.
प्रवीण ढोकणे.
कोणत्या शाळेत शिकतो?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उमरे, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
किती इयत्तेत शिकतो?
पाचवी.
शासनामार्फत, जिल्हा परिषदेमार्फत आता नवीन मिशन आरंभ म्हणून एक स्पर्धा परीक्षेचं प्रोजेक्ट चालू केला आहे. याच्या परीक्षा किंवा याचा जो अभ्यासक्रम आहे हा तुला करायला आवडतो का? तुला काय व्हायचं आहे भविष्यामध्ये? काय व्हावं वाटतं तुला असं?
I P S.
ठीक आहे. अभ्यास कसा जातो हा?
सोपा.
सोपा आहे. बरं. शिक्षक शिकवतात का? तुझी काही तक्रार आहे का मग शाळेबद्दल?
नाही, तोंडाने बोल, तोंडाने. अ, नमस्ते, माझे नाव श्रीमती कसरे अश्विनी रावसाहेब. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उमरे या ठिकाणी मी उपाध्यापिका म्हणून सध्या कार्यरत आहे. माझ्याकडे इयत्ता पाचवीचा वर्ग आहे. वर्गामध्ये सत्तावीस विद्यार्थी आहेत. सध्या शाळेमध्ये शाळेच्या मुख्याध्यापिका सोनवणे मॅडम, अ, केंद्राच्या केंद्र आदरणीय केंद्रप्रमुख सौ अ, गायकवाड मॅडम आणि भापकर सर या ठिकाणी आहेत. तर सर्वजण आम्ही या ठिकाणी मिशन आरंभ या परीक्षेसाठी एकत्र आलेलो आहोत. तर मिशन आरंभ या परीक्षेचे खूप दूर अ, खूप दूरदर्शी अ, भविष्यकालीन खूप सारे फायदे आहेत आपल्या स- मुलांसाठी, कारण यातूनच स्पर्धा परीक्षेचा भविष्यकालीन फा पाया पण तयार होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या सराव परीक्षांमुळे मुलांमध्ये आत्मविश्वास वाढतो आणि सतत सराव झाल्याने त्यांचं भीती दूर होते परीक्षांसंदर्भातली. आणि हे आपण तिसरीपासूनच मिशन आरंभ सुरू केलेला आहे आणि याचे फायदेही आपल्याला खूप सारे झालेले पण आहेत आणि होणारही आहेत भविष्यकालीन. तर मुलं आपले आपल्या शाळेचा अवधूत प्रवीण ढोकणे हा मुलगा अ, इस्रोमध्ये प आलेला आहे. तो केरळला या ठिकाणी सहलीला जाणार आहे. मागील वर्षी सुद्धा मिशन आरंभमध्ये शाळेचे पस्तीस विद्यार्थी पात्र झालेले आहेत. आणि मागील वर्षी नवोदयचा जर विचार केला तर खूप सारा म, जी टक्केवारी जी वाढली नवोदयला लागण्याची, तर ती त्याला कदाचित कदाचित म्हणण्यापेक्षा शंभर टक्के मिशन आरंभ हेच एक कारण अ, होते. त्यामुळे हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम आपल्या जिल्हा परिषदेचे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांचा हा कार्यक्रम उपक्रम जो आहे, तर त्याला सर्वांचं आमचं अ, खूप छान असं अ, आमच्या प्रतिक्रिया आहेत, पालकांच्या सुद्धा आहेत. आणि हा उपक्रम असाच सतत चालू द्यावा हीच मी अ, आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करते आणि थांबते.
धन्यवाद.
प्रवीण ढोकणे. माझा मुलगा इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. तो जे मिशन आरंभ जि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उमरे या शाळेमध्ये तो शिकतो आहे आणि त्याने जे मिशन आरंभ ही जी परीक्षा आहे याच्याबद्दल किंवा याचा जो अभ्यास केला, या अभ्यासक्रमातून त्याला भरपूर फायदा झालेला आहे. त्याने या याच्यामुळे काय झालेलं आहे, त्याला तो इस्रोची जी परीक्षा आहे त्या परीक्षेमध्ये तो आपल्या तालुका राहुरी तालुक्यामध्ये तो पहिला आलेला आहे. आणि पुढे जाऊन त्याने परत जी दुसरी परीक्षा झाली त्याच्यामध्ये तो राहुरी तालुक्यातून सिलेक्ट झाला आणि पहिला नंबर येऊन तो त्यासाठी सिलेक्शन झालेला आहे त्याचं. आणि याचा जो बेस आहे हा तो त्याचं जे सिलेक्शन आहे ते फक्त मिशन आरंभ या जो हा जो उपक्रम आहे याच्यामुळे तो सिलेक्ट झालेला आहे. याचे असे भरपूर काही फायदे आहेत आणि त्यातला हाही जो फायदा आहे तो मला अनुभवायला मिळालेला आहे. आणि मला सर्व पालकांना सांग मी सांगू इच्छिते की हा जो मिशन आरंभ उपक्रम आहे हा अतिशय उत्कृष्ट उपक्रम आहे आणि याचा सर्वांनी फायदा घ्यायला पाहिजे. म्हणजेच फायदा म्हणजेच काय की आपल्या पाल्याकडे लक्ष देऊन थोडंफार आपण त्याला मार्गदर्शन करायचं आणि नक्कीच आपला पालक हा पाल्य हा भविष्यात काहीतरी मोठा अधिकारी बनू शकतो. धन्यवाद.
ठीक आहे. आणि हे जे मिशन आरंभ आहे याच्यामुळे तुम्हाला तुमच्या मुलावर पालका पा पाल्यावरती काही ओव्हरलोड आलं आहे किंवा जास्त अतिरिक्त पण असं वाटतं आहे का?
नाही नाही, अजिबात नाही, तसं काहीच नाही. आपण ते विद्यार्थी छोटा असतो आणि जेव्हा विद्यार्थी हा छोटा असतो किंवा पाचवीपर्यंत त्याला आपण जितकं देऊ तितकं तो घेण्याच्या मनस्थितीमध्ये असतो आणि यावेळेस दिलेलं ज्ञान हे क- नक्कीच उपयोगी ठरतं, ते भविष्यात चांगलंच आहे त्याच्यासाठी.
Thank you.
Burden किंवा दबाव हा अजिबात इथे विषयच नाही.
Thank you.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी जालिंदर ढोकणे, राहुरी.